नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. माझं नाव अरुणा. मी औरंगाबादमध्ये सिडको एन सेवनमध्ये राहते. स्वामींची प्रचिती मला एकदा नाही, खूप वेळा आलेली आहे. पण सर्वात मोठी प्रचिती जी आलेली आहे ती मी आज तुम्हा सर्वांना सांगणार आहे. माझा जन्म कर्नाटकमधील गुलबर्गा या जिल्ह्यातील आळंद या गावी झाला. माझ्या आईचं गाव अक्कलकोट. त्यावेळेस माझ्या आजोबांनी स्वामी महाराजाला स्वतः बघितले होते. मी लहानपणी माझ्या मामाच्या गावाला जायचे. तिथे स्वामी महाराजांचे जुने मंदिर आहे. तेथे मी खेळायचे आणि महाराजांच्या मूर्तीचे दर्शन घ्यायचे. लहानपणापासूनच मी स्वामी भक्त आहे. असो, आता मी मूळ विषयावर येते. स्वामी महाराजांची जी प्रचिती मला आलेली आहे त्याबद्दल सविस्तर मी तुम्हाला सांगणार आहे. स्वामी भक्तांनो, मी रोज आमच्या इथल्या एम टूमध्ये स्वामी केंद्र आहे. त्या केंद्रात सकाळच्या किंवा संध्याकाळच्या आरतीला रोज जात असे. घरातील सर्व कामे आवरून वेळात वेळ काढून मी स्वामी महाराजांच्या दर्शनाला जाते आणि माझ्या मिस्टरांची महाराजावर खूप श्रद्धा आहे. त्यांनाही बऱ्याचदा स्वामी महाराजांची प्रचिती आलेली आहे. मला तीन मुले आहेत. आता सध्याला तिन्ही मुलांचे लग्न झालेले आहेत. तिन्ही सुनांचा देखील स्वामी महाराजावर खूप विश्वास आहे. जसा वेळ मिळेल तसा ते महाराजांची सेवा करतात, दर्शनाला जातात. माझी पहिली सून ही लातूर या गावची आहे. दुसरी सून सोलापूर आणि तिसरी सून उमरगा या गावची आहे. स्वामी भक्तांनो, माझी मोठी सून तिच्या माहेरी गेली होती आणि माझा मोठा मुलगा तिला आणायला आमच्या घरी असलेल्या कारने सकाळी चार वाजता औरंगाबादहून निघाला होता. तो गाडीत एकटाच होता. सकाळी लवकर निघाल्यामुळे आणि गाडीमध्ये एकटा असल्यामुळे त्याला केजच्या जवळपास झोप येऊ लागली. तर त्याने गाडीमध्ये गाणी लावली आणि तो गाडी चालवू लागला. अचानक त्याचा डोळा कधी लागला हे त्याला देखील कळालं नाही आणि गाडी रोडच्या खाली उतरून दोन तीन वेळेस पलटी होऊन उलटी पडली होती.
गनिमत माझ्या मुलाने त्या दिवशी गाडीचा सीट बेल्ट लावलेला होता, त्यामुळे त्याला काहीही दुखापत झाली नाही आणि तो गाडीच्या समोरचे काच फोडून बाहेर आला. आजूबाजूला लोकांची गर्दी झाली आणि माझ्या मुलाला बाहेर येताना बघून सर्वजण आश्चर्यचकित झाले, कारण गाडी बघून तर असे वाटतच नव्हते की त्यामध्ये असलेला व्यक्ती जिवंत असेल. तेव्हा लोकांच्या तोंडातून एकच शब्द बाहेर पडला, हा तर दैवी चमत्कारच आहे. कारण इथे बरेच असे ॲक्सिडेंट झाले होते, त्यामध्ये कोणी ना कोणीतरी मरणच पावले होते आणि आता इथे तीन वेळेस गाडी पलटी होऊनसुद्धा या व्यक्तीला साधं खरचटलंसुद्धा नव्हतं, असं म्हणून देवाचे आभार मानत होते. स्वामी भक्तांनो, आम्ही जेव्हा पण गाडी घेतो तेव्हा सर्वात प्रथम नंबर येण्याच्या आधी आम्ही गाडीवरती श्री स्वामी समर्थ या नावाचे स्टिकर जरूर लावतो. तिथे जमा झालेल्या लोकांनी माझ्या मुलाला बाजूला बसून पाणी प्यायला दिले आणि त्याच्याशी थोडेफार बोलले. माझा मुलगा म्हणे, मी बरा आहे. त्याने लगेच खिशातून फोन काढला आणि आम्हाला कळवलं की माझी गाडी दोन तीन वेळेस पलटी झालेली आहे. हे ऐकून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्या डोळ्यासमोर अंधार पसरला. माझ्या तोंडातून एक शब्दही फुटेनासा झाला. जेव्हा माझा मुलगा मला म्हणाला, आई मला काहीही लागलेलं नाही, तुम्ही लवकरात लवकर इथे या. हे ऐकताच मी आणि माझे दोन्ही मुलं गाडी करून त्वरित तिकडे निघालो. रस्त्यानी माझ्या डोळ्यातून पाणी वाहत होते. मी सतत स्वामी महाराजांचे नामस्मरण करत होते. आमच्या घरापासून ते ठिकाण जवळपास पाच तासांचे होते. मी सतत देवाचे नामस्मरण करत होते आणि कधी एकदा माझ्या मोठ्या मुलाला माझ्या डोळ्याने बघेल असं मला झालं होतं. वेळ जाता जात नव्हती, रस्ता कटत नव्हता आणि माझी आतुरता खूपच वाढत जात होती. आम्ही पाच तासामध्ये कुठेही थांबलो नाही. सतत गाडी चालू होती आणि ती गाडी माझा दुसरा मुलगा चालवत होता. मी त्याला म्हणत होते की लवकर चल, लवकर चल. पाच तासाच्या प्रवासानंतर आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो. माझा मुलगा एका झाडाखाली बसलेला होता आणि तो आमची वाट पाहत होता. मी तिथे गेले. तो येऊन माझे गळे पडून रडू लागला.
आणि एकच शब्द त्याच्या तोंडातून निघाला, ही सर्व स्वामी महाराजांची कृपा आहे. साक्षात स्वामी महाराजांनी इथे येऊन तुला वाचवले आहे, हे मी त्याला सतत सांगत होते. मी सतत त्याच्या चेहऱ्याकडे, डोक्याला, हाताला, पायांना कुठे मार लागलाय का हे बघत होते. पण तो मला म्हणाला, आई मला कुठेच लागलं नाही. त्यावेळेस मला खूप बरं वाटलं, कारण जेव्हा आम्हाला फोनवरती कळालं की ॲक्सिडेंट झाला आहे आणि गाडीने तीन वेळेस पलटी मारलेली आहे, आम्हाला खरंच वाटलं नाही. त्याच्या बोलण्यावर आमचा विश्वासच बसला नाही. तो जे म्हणत होता की मला काहीच लागलेलं नाही, हे आम्हाला खरं वाटत नव्हतं. पण जेव्हा त्याला प्रत्यक्षात बघितल्यावर आम्हाला खरं वाटलं की त्याला काहीच लागलेलं नाही. स्वामी भक्तांनो, अशा प्रकारे माझ्या जीवनातली सर्वात मोठी स्वामी महाराजांची प्रचिती, माझा अनुभव मला आलेला आहे, हे मी तुम्हाला सांगत आहे. स्वामी महाराजावर श्रद्धा ठेवा, तुमचं कल्याण होईल. स्वामी महाराज सर्वांसाठी कायम पाठीशी उभे राहतात. म्हणूनच म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तुमच्याही जीवनामध्ये तुम्हाला महाराजांची किंवा दुसऱ्या कोणत्याही देवतांची अशीच प्रचिती आली असेल आणि तुम्हाला ती प्रचिती शेअर करायची असेल तर माझ्या मोबाईल नंबरवर फोन करून सांगा. अशा प्रकारे स्वामीच्या सेवेमध्ये आपलाही काडीचा हातभार लागेल. तो अनुभव आम्ही आमच्या चॅनलद्वारे तो अनुभव आम्ही आमच्या चॅनलद्वारे सर्व स्वामी भक्तांना सांगण्याचा प्रयत्न करू. श्री स्वामी समर्थ.